Hmm. How can wear the आ आ ते, ते, ते थांबा था एक मिनिट तुमच्या टेबलवरला अधिकारी सांगते एक स्टोरी तयार करण्याचा प्रयत्न होता की तिला जी मुलगी आहे जी प्रीएसी आहे जी नंतर स्वतःला मी लग्न केलं म्हणते नवरी आहे त्या मुलाची ती मुलगी माझ्या समक्ष सकाळी एक स्टोरी तयार करण्याचा प्रयत्न होत आहे त्या स्टोरी मध्ये सांगतात की तू तक्रार त्या मृतकाच्या विरुद्ध म्हणजे मरण्याच्या अगोदरच आणि ह्या क्रिएशनला जर नेटेड आईज न बघून जर एक कर्मचारी सांगताय की जा त्या आरोपीलाच सकाळी सांगते की जा तू मारून ये तुझा दम नाही का व्हॉट इथ इज ही शुड बी अ फर्स्ट मॅन अदरवाईज मॉर्निंग और आफ्टरनून आय विल बी स्पेशला आणि मग हे गोष्टीला कुठेच टॉलरेट केलं जाणार नाही सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना ह्या संबंध बाबीची ह्या गांभीर्याची ह्या प्रेम प्रकरणातल्या हत्येची संपूर्णपणे माहिती देण्यात येईल ह्या कुटुंबाला घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडं फास्ट ट्रॅक झालं पाहिजे प्रकरण ह्या मुली आणि आई वडील यांना सुरक्षा पूर्णता प्रदान झाली पाहिजे आज आज ती नवविवाहित आहे समजू लग्न केलेलं आहे तर ह्याच्यामध्ये बिलकुल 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 दिरंगाई त्या कोमूलवारच्या नाव त्याच्यामध्ये आलं पाहिजे आणि त्याच्या